मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल, पौराणिक काळामध्ये श्रावण बाळाने आपल्या अंध आईवडिलांना तीर्थयात्रेला नेलं होतं. तीर्थयात्रेला आईवडील असोत, आप्तस्वकीय असोत किंवा कोणी असो, तीर्थयात्रेला घेऊन आणणं ही खूप मोठी गोष्ट असते. आणि आज आपल्यासमोर आहेत आधुनिक श्रावणबाळ, अर्थात समाधान देवरे. रायगड प्रतिष्ठानतर्फे नवरात्रोत्सवानिमित्त श्रीयुत समाधान देवरे आणि सौभाग्यवती वैशालीताई समाधान देवरे यांनी एक अत्यंत आगळावेगळा उपक्रम हाती घेतलेला आहे. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये श्री समाधान भाऊ देवरे आलेले आहेत. ते आपल्या या अभिनव आणि वेगळ्या उपक्रमाविषयी माहिती देत आहेत. समाधान भाऊ, काय उपक्रम आहे आपला?
नमस्कार. मी प्रथमतः येणाऱ्या नवरात्रोत्सव निमित्त सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्व नागरिकांना माहिती आहे की आपल्या ज्या काही कामगार वर्ग ह्या महिला भगिनी दर्शन सोहळ्यासाठी वेळ काढत नाही किंवा काही अडचणी असतात, म्हणून आमच्या रायगड प्रतिष्ठानने सन्मानच्या सल्ल्याने आम्ही एक अनोखा उपक्रम चालू केला आहे. तो उपक्रम असा आहे की माझ्या माता भगिनींसाठी दुसरी माळ की दुसऱ्या माळेपासून तर नवव्या माळेपर्यंत सर्व परिसरातील प्रभाग क्रमांक 10 मधील सर्वच महिलांसाठी आम्ही ह्या आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे अशोकनगरपासून तर सप्तशृंगी व वणीच्या गडापर्यंत मातेच्या दर्शनासाठी मोफत सुविधा आम्ही चालू केलेली आहे. तरी सर्व माझ्या माता भगिनींना मी एवढीच विनंती करेल की आपण आपलं नाव आधी आमच्या प्रतिष्ठानला कळवावं, म्हणजे आपणास दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी जेव्हाही तुमचा जसं नाव नोंदणी होईल त्या पद्धतीने आमच्या बस इथून गडावर मोफत चालू राहणार आहेत.
नाव नोंदणी कशी सुरू होईल, कुठे करायची?
नाव नोंदणी आमच्या मौल्य हॉल समोर सन्मानच्या कार्यालयाजवळ जे काही आमचं ऑफिस आहे की रायगड प्रतिष्ठान व शिवसेना प्रणित जे आमचं संपर्क कार्यालय आहे त्या ठिकाणी नाव नोंदणी सकाळी 9 वाजेपासून तर सायंकाळी 7 वाजेपर्यंत चालू राहील. ज्या पद्धतीने माझ्या माता भगिनी नाव नोंदतील, म्हणजे पहिले एक महिला जी येईल माझी भगिनी तर 50, तर ते पहिल्या बसमध्ये, 51 नंबर ज्यांचा राहील तो 51 तर 100 हा दुसऱ्या बसमध्ये, अशा ज्याही महिला माझ्या भगिनी येतील त्यांना त्या पद्धतीने क्रम देऊन त्या बस या ठिकाणाहून मोफत घेऊन जातील आणि परत आणून आपल्या घराजवळ सोडतील.
समजा जाधव संकुलमधील एक गट, राज्य कर्मचारीमधील एक गट, सावरकर नगरमधील एक गट किंवा निळकंठेश्वर नगरमधील एक गट, अशा त्याच भागातील 50 महिला एकत्र आल्या आणि मग त्यांनी जर सप्तशृंगी गडावर जाण्याची इच्छा व्यक्त केली तर मग काय कराल?
त्या ग्रुपला आम्ही लगेच एक बस उपलब्ध करून देणार. उलट आमची अशीच इच्छा आहे की पूर्ण नगरातील जे काही नगर आहेत, जसं तुम्ही सांगितलं सावरकर नगर, जाधव संकुल, अशोक नगर, राज्य कर्मचारी वसाहत, विश्वास नगर, पवार संकुल, राधाकृष्ण नगर, सातपूर कॉलनी अशा परिसरातील महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे की आमच्या 50 महिला झाल्या भाऊ, म्हणजे आम्ही त्यांना लगेच बस उपलब्ध करून देऊ.
आणि ही बस दररोज किती वाजता निघणार?
सकाळी 8 वाजता ही बस निघणार आहे. 8 वाजता निघाल्यानंतर ती 10:30-11ला तिथं पोहोचल. तिथून डायरेक्ट वरती गडावर जाईल ती बस, आपली खाली जाणार नाही.
सप्तशृंगी गडावर आता जाण्यासाठी बंदी असते वाहनांना,
तर नाही, आपली बस असं आपण परमिशन काढलेले की डायरेक्ट गडापर्यंत आपल्याला सोडणार आहे.
अच्छा, म्हणजे ST महामंडळाची बस आहे आपली.
हो, आपण त्यासाठीच प्रायव्हेट वाहन न करता, कारण प्रायव्हेट वाहन केलं तर आपल्याला खाली उभं करून परत दुसऱ्या गाडी वेटिंग असते. मग त्यापेक्षा मी काय केलं, यावेळेस आपल्या महामंडळाच्याच बस आपण टाईप करून घेतलं रायगड प्रतिष्ठानची. रोज त्या बस माझ्याच ऑफिसजवळ राहतील आणि रोज सकाळी ते आपल्यासाठीच काम करणार.
अच्छा,
सकाळी 8 वाजता जाणार आणि सायंकाळी आपल्या महिला भगिनींचं दर्शन झालं की घेऊन येणार.
ओके. आणि खूप छान असा उपक्रम आहे. मला वाटतं घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशीपासून या उपक्रमाला सुरुवात होत आहे. सकाळी 10 वाजेपासून नावनोंदणीला सुरुवात होत आहे.
महिला भगिनींना पुन्हा विनंती करतो की आपला काही जर सल्ला असेल अजून तर तो सुद्धा आम्हाला लवकरात लवकर कळवावा की सकाळी 8 वाजता महिलांचं आम्ही एक नियोजन केलं की 8 वाजता गेल्यानंतर सकाळचा प्रवास चांगला होईल. तरीसुद्धा महिलांनी जे काही नियोजन करतील, प्रभाग वाईज ज्या त्या जिथं ग्रुप तयार होईल त्या महिलांनी आम्हाला सल्ला सांगावा, आम्ही त्या पद्धतीने वेळेचा सुद्धा बदल करू.
आता हा जो प्रवास आहे आपण नेणार आहात, यासाठी महिलांना काही खर्च आहे का?
नाही नाही, महिलांना 1 रुपया खर्च नाही. त्यांचा उपवास राहील, उपवासाचं फराळ पाणी आमच्या संस्थेतर्फेच राहतं.
अच्छा.
कारण त्यांचा भाऊ कधीच आत्तापर्यंत समाधान भाऊंनी माझ्या भगिनींकडनं कधीही कुठल्याच कार्यक्रमामध्ये आपण पैसे घेत नाही आणि पैशाचा व्यवहार आमच्या रायगड प्रतिष्ठानची कधीच चालत नाही. संपूर्ण खर्च फराळ पाणी जाण्या येण्याचं संपूर्ण खर्च आमच्या प्रतिष्ठानचा म्हणजे आमच्या वतीनेच केला जाईल
अच्छा, म्हणजे त्या घरापासून बसून दर्शन घेऊन पुन्हा त्यांच्या घरापर्यंत आणून पोहोचवायची जबाबदारी आपण स्वतः अर्थात रायगड प्रतिष्ठान घेत आहेत.
स्वतः. हो, माझ्या मिसेसने सांगितलं वैशाली देवरीने की ह्या वर्षी आम्ही दरवर्षी 101 पैठणी आमच्या भगिनींना वाटत होतो नवरात्र उत्सवानिमित्त, परंतु ह्या वर्षी माझ्या मिसेसने सांगितलं की यावेळेस माझ्या सगळ्या ज्या काही महिला असतील त्यांना आपण सप्तशृंगी मातेचं दर्शनासाठी घेऊन जायचं आहे.
ओके.
त्याच पद्धतीने पाचव्या माळीला सायंकाळी परत भिलमाळ येथे तुळशीगड ह्या ठिकाणी सायंकाळी बस आहेत. ज्यांना कोणाला जर का गुजरात दर्शनासाठी यायचं असेल देवी मातेचं, जे परमपूज्य संत आमचे गुरुवर्य परमपूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराज यांच्यासुद्धा दर्शनासाठी आम्ही पाचव्या माळीला सायंकाळी या ठिकाणून बस निघणार आहेत. त्या बसमध्ये पुरुष वर्ग पण आहेत, महिला वर्ग पण आहे. ज्यांना कोणाची इच्छा असेल की गुरुवर्य परमपूज्य संत स्वामींच्या दर्शनासाठी यायचं असेल गुजरातसाठी, त्यासाठी सुद्धा बस सुविधा उपलब्ध केलेली आहे मोफत. ते सुद्धा नाव नोंदणी आधी करावी एवढी सगळ्यांना मी विनंती करतो.
ओके. यासाठी या माता भगिनींना संपर्क साधायचा असेल तर कोणत्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा?
मी माझा स्वतःचाच नंबर देत असतो, कारण दुसरा नंबर न देता माझा जो नंबर आहे 9422269506, म्हणजेच 9422269506 ह्या नंबरवर फोन करून आपलं नाव आधी नोंदवायचं आहे. कारण एकाच दिवशी जर 200 महिला झाल्या तर आपल्याला बस लगेच मिळणार नाहीत, म्हणून आधी नोंदणी झाल्यानंतर आपण तशा पद्धतीने बस रिक्वायरमेंट करून आपण ती बस या ठिकाणून पाठवणार आहोत.
की अशोकनगर ते सप्तशृंगी गड या दरम्यान आपण जे काही महिलांना नवरात्रोत्सवामध्ये मोफत दर्शनाची व्यवस्था करतात, प्रवासाची व्यवस्था करतात, त्याबद्दल आपले समाधान देवरे आणि सौभाग्यवती वैशाली देवरे यांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद सर.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.